आजी नमस्कार. तर आता राधानगरी विधानसभाचं अ, सभा चालू आहे, बरोबर आहे काय? तर तुम्हाला काय वाटतंय, कोण आमदार व्हायला पाहिजे?
आंबेडकर साहेब.
का व्हायला पाहिजे आंबेडकर साहेब?
आंबेडकर साहेबांनी आम्हाला आमच्यासाठी भरपूर केलेलं आहे, त्यामुळे आंबेडकर साहेबच व्हायला पाहिजे.
म्हणजे काय काय असं केले, काय केले असं?
भरपूर केले, काय काय सांगायचं जोगं नाही ते आता.
म्हणजे एखादा काहीतरी पॉइंट सांगू शकताय की तुम्ही? म्हणजे बर
काहीतरी पॉईंट म्हणजे आता रस्ते केलं, धरणाच्या मागण्या आणल्या, गा- खेडेपाडी आता सगळे सुधारणा केली, पेन्शन केल्या पंधराशे रुपये महिन्याला.
बर बर बर.
आणि काय पाहिजे?
आणि लाडकी बहिणीचे पैसे तुमच्या
आणि लाडक्या बहिणीचे पै- पैसे आमच्याकडे नाहीत, कारण आहेत बहिणीसनी सगळ्या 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 बहिणीसनी आहेत.
हा, तुमच्या सगळ्या बहिणीच आता ताई, तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेत काय तुम्हाला? आले. ताई, तुम्हाला आलेत काय?
सरकारी दवाखाना केला,
तुम्हाला आलेले आहेत. बर. म्हणजे तुम्हाला एकंदरीत काय सांगायचं की आंबेडकर साहेब यायला पाहिजे. मग जे विरोधक पार्टीची जे आमदार, माजी आमदार के पी पाटील साहेब उभारलेले आहेत, ती या गावामध्ये येऊन काय दिलेले आहेत?
यायला पाहिजे. बघाय बी नाही आमच्याकडे त्यांनी किपे पाटलांनी, आणि यायला पण नाहीत आमच्या गावात.
आलेच नाहीत. म्हणजे गेले पाच वर्षे तिने इकडे फिरकलेलेच नाही आहेत.
नाही नाही नाही
बर. मग तुम्हाला एकंदरीत काय म्हणायचं आहे की आता इथून पुढे येणारे जे आमदार आहेत ते प्रकाश आंबेडकर होणार आहेत. ओके, धन्यवाद.
होणार.